नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण आमच्या घरची मसाला खिचडी करणार आहोत. करायला एकदम सोपी आहे, तेवढी खायला पण खूप टेस्टी आहे. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आमच्या घरचा मसाले भात म्हणजे याला आम्ही खिचडीच बोलतो. कुकर गरम झाला की तेल घालायचं, एक दीड चमचा जिरा, अर्धा चमचा, एक कांदा, सात आठ लसूणच्या पाकळ्या, पाव चमचा हिंग मिक्स करायचं, एक टोमॅटो. कांदा नरम पडला की पाव चमचा हळद, एक चमचा धना जिरा पावडर, एक चमचा गरम मसाला, तीन चमचे घरचा लाल मसाला, एक बटाटा, दोन चमचे शेंगदाणे, सात आठ सोयाबीन आहेत, एक दहा मिनटं भिजवून घेतले. दहा मिनटं भिजवलेली डाळ आहे, दोन कप तांदूळ आहेत, ते एक कप डाळ घेतलेली, मसूर डाळ, तूर डाळ आणि मूग डाळ, अर्धी वाटी वाटाणे आणि दोन पेले तांदूळ धुवून घेतले. मिक्स करून घ्यायचा. दोन पेले तांदूळ आहेत तर त्याच्या डबल चार पेले पाणी घालायचं आणि एक पेला बाकीचं साहित्य शिजण्यासाठी असे पाच पेले पाणी घालायचं. ज्या भांड्याने पा तांदूळ घ्याल त्याच भांड्याने पाणी घालायचं. चवीप्रमाणे मीठ मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला उकळी आली ना की कुकरचं झाकण लावायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर तीन शिट्या करून घ्यायच्या. आपल्या तांदळाला चांगली उकळी आली, एकदा मिक्स करून घ्यायचं म्हणजे मीठ चांगलं लागतं. भूक लागली असेल ना तर पटकन तुम्ही असे करू शकता. लो टू मीडियम फ्लेमवर तीन शिट्या करून घ्यायच्या. गरमागरम आपली खिचडी किंवा तुम्ही याला मसाले भात पण बोलू शकता आणि वरून तुपाची धार. आजची जर झटपट अशी तुम्हाला खिचडी आवडली आमच्या घरची तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.